हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आपल्या एका सबस्क्रायबरनं विचारले, मला स्वतःचं सेटअप चालू करायचं आहे, स्वतःचं बिझनेस करायचं आहे, मला सक्सेस मिळेल का किंवा सक्सेस मिळायला मला ॲडवाईस करा मॅडम, असं विचारले ते. आता बिझनेस तुम्ही चालू करता, सेटअप चालू करता, तुम्ही काही डिटेल्स दिलेले नाही आहेत, तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आहे किंवा तुमची आवड काय आहे, तुमचं पॅशन काय आहे. त्यामुळे मी इन जनरल बोलते, ते तुम्हाला योग्य वाटते तर तुम्ही उचलून घेऊ शकता. पहिली गोष्ट, आपण काही स्पेशलाइज्ड ते शिक्षण घेतलं असलं की, फॉर एक्झाम्पल तुम्ही बी फार्म, डी फार्म असं काही फार्मसीमध्ये केलेलं असलं तर, तर डिग्री असू दे, डिप्लोमा असू देत, काही असू देत, तुम्ही काय करू शकता, स्वतःचं मेडिकलचं दुकान घालू शकता. तुम्ही वकील असला तर तुम्ही स्वतःचं प्रॅक्टिस करू शकता. डॉक्टर असला तर तुम्ही तुमचं स्वतःचं दवाखाना चालू करता. असं तुमच्याकडे, किंवा इंजिनियर असला की तुमचं स्वतःचं काही वर्कशॉप म्हणा, काही तुमचे करू शकता. म्हणजे स्पेशलाइज्ड तुमच्याकडे तर स्किल असलं तर, हे झाला स्किल असलं तर, म्हणजे स्पेशलाइज्ड स्किल I mean. आता नाही आहे, मला काहीतरी वेगळं करायचं किंवा माझं काही फार शिक्षण नाही आहे, मला घर सांभाळून करायचं आहे, ते तरी आपल्याकडे भरपूर पर्याय आहे. पण तुमची आवड, चिकाटी, मेहनत करायची तयारी, हे सगळेची गरज आहे. आता घरातले घरात तुम्ही हे बघा कपडे आणून विकू शकता. असं घरातले घरात चालू केलेले बायकांनी स्वतःची मोठी दुकानं घातलेली आहेत. त्याच्याशिवाय तुमचा ब्युटी पार्लरचा कोर्स झाला असला की तुम्ही पार्लरचा व्यवसाय घरातले घरात करू शकता. किंवा तुम्हाला स्वयंपाकातला कुठल्याही गोष्टीतली स्पेशालिटी असली तर हल्ली फराळाचे पदार्थांना डबे करून द्यायला भरपूर भरपूर डिमांड आहे. ह्या कुठल्याही गोष्टी तुम्ही घरातले घरात चालू करता. आणि एक लक्षात ठेवा, कुठलाही बिझनेस छोटा किंवा मोठा नाहीये. तुम्ही एक्झाम्पल्स घ्या. भावे सुपारी घरात बाईनी पहिल्यांदा चालू केलेलं संसाराला उपयोगी पडावं म्हणून. साठे बिस्किट्स पहिल्यांदा घरात त्या बाईनी चालू केलं बिस्किट्स तयार करायला, का संसाराला काहीतरी हातभार लागू देत म्हणून. नंतर हळूहळू ते व्यवसाय खूप खूप मोठे गेले आणि करोडोंचे उलाढाल करायला लागले. त्यामुळे कुठलाही चालू करताना असं म्हणू नका मी एवढंसं घालते. अहो, छोटं दुकान घालून तिथनं मोठे मॉल चालू झालेले आहेत. त्यामुळे पहिल्यांदा आपण चालू करताना कायम छोटेतनं चालू करायचं. का मी तुम्हाला पूर्वी पण सांगितले, हजारो मैलांचा प्रवास सुद्धा पहिले पावलापासून चालू होतो. आता तुम्ही म्हणता मला सक्सेस मिळेल का? अहो, कुठलाही व्यवसाय आपण चालू करताना आपल्याला सक्सेस मिळावा म्हणूनच चालू करतो. Am I right? Yes. मग ते आपण हे स्वतःचं काही उद्योग चालू करताना काही गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे मी आज चालू केला, उद्याला मी करोडोपती बनीन अशी अपेक्षा ठेवू नका. ग्रोथ हळूहळू होतो आणि हळूहळू झालेला ग्रोथच चांगला. एकदम वर गेला आणि सरकन खाली आलं, सापशिडीतले खेळासारखं, असं आपल्याला नकोय. हळूहळू झालं की काय होतंय, तिथलं तुम्हाला ज्ञान मिळत जाते. अहो, स्वतःचा बिझनेस करायचा तरी त्याला पण भरपूर ज्ञान लागते, अगदी सोपं नाहीये. अगदी सोपं असले की सगळेच बिझनेसमन, सगळेच दुकानं, कोणी दुकान घातलेला लगेच एकदम लखपती झाला असता, एकदम मोठा इंडस्ट्रियलिस्ट झाला असता, तसं होते का? त्यामुळे हळूहळू जावा, का म्हणजे हळूहळू त्यातलं सगळं तुम्ही ज्ञान मिळवत जावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रिस्क घ्यायची तयारी ठेवा. कुठलाही बिझनेस सेटअप आपण चालू करताना रिस्क पण घ्यायची आपली तयारी असावी लागते. हे रिस्क घ्यायची तयारी पण ठेवा, पण let it be calculated risk. Risk म्हणजे एकदम खूप मोठी रिस्क म्हणत नाही मी. It should be calculated risk.
आणि मेहनत तरी सगळेच लागतेच, मेहनतीशिवाय काही काही होत नाही. आणि consistency it is a must. नाही ते आज चालू केलं, सपोज एक दुकान मी आज चालू केलं, चार दिवस बंद ठेवलं, नंतर कधीतरी एक दिवस उघडलं, परत आठ दिवस बंद, असं चालेल का? नाही. गिराईकाला पण जरा विश्वास पाहिजे, हो बाबा ह्यांचं दुकान आठ म्हणजे आठला उघडते, दहा म्हणजे दहाला उघडते, असं आपल्या जरा डिसिप्लिन आपण डेव्हलप करायला पाहिजे. आणि सर्वात मुख्य म्हणजे आपण कुठलाही बिझनेस, कुठलाही सेटअप चालू करताना आपले कस्टमर्सांचा विश्वास संपादन करायला पाहिजे. म्हणजे कुठले शॉर्टकट मेथड्स वापरू नका. जे काही तुम्ही बनवता तर अगदी उत्तम क्वालिटीचं बनवा, ते कुठेही आपला विश्वास कमी पडू नये म्हणून आपण कुठल्याही गिरायकाला कुठलाही माल देताना the best द्यायला पाहिजे. इन the beginning तुमचा प्रॉफिट मार्जिनसुद्धा अगदी नॉमिनल असलं तरी चालेल, पुढे बिझनेस वाढत जाते तसं तर पण वाढत जाते. आजूबाजूला कितीतरी लोक बघा तुम्ही, शंभर दोनशे पासून ते बिझनेस चालू केलेले आहेत, आज ते करोडोंचे बिझनेस झालेले आहे. त्यामुळे चिकाटी ही पाहिजेच, विश्वास हा पाहिजेच, डिसिप्लिन हे मस्ट आहे. आणि असं नाही आहे माझा बिझनेस म्हणजे मी कधी गेलं तरी चालते, कधी गेलं नाही तरी चालते, नाही. त्यातलं ज्ञान आपल्याला व्यवस्थित पाहिजे, तरच आपण उद्या आपल्या हाताखाली माणसं ठेवली तरी मालकाला सगळं माहीत आहे म्हटलं की ती माणसंसुद्धा कशी वागतात बघा. आणि मालकाला काही माहीत नाही, सगळं काय आम्ही सांगितल्यासारखंच चालते म्हटलं की त्यांचं वागणं बघा. त्यामुळे तुम्ही मला सक्सेस मिळेल का नाही असं काही करा, मला सक्सेस मिळणारच आहे, मी सक्सेस मिळवण्यासाठी करणार आहे, हे मनात आधी घट्ट बांधून ठेवा. आणि तुमची आवड, तुमचं पॅशन हे बघा तर खूप महत्त्वाचं आहे. ज्या गोष्टीची तुम्हाला आवड आहे, तुमचं पॅशन आहे, असलंच सेटअप चालू करा. का म्हणजे तर तुम्हाला काम वाटता कामा नये, तिथनं तुम्हाला आनंद मिळायला पाहिजे. आपल्याला त्यातनं आनंद मिळाला की काय होते, आपण कधीच दमत नाही हो. We enjoy the work आणि ओव्हर that आपल्याला त्यातनं पैसा पण मिळतोय. त्यामुळे बिनधास्त तुम्ही चालू करा. फक्त ह्या सगळ्या गोष्टींचं जरा लक्षपूर्वक त्याची स्टडी करा. तुम्हाला आवड कशाची आहे, तुम्हाला पॅशन कशाचं आहे, तुम्हाला ज्ञान कशाचं आहे आणि तुमचं एन्व्हायरमेंट तिथे तुम्हाला कसं सगळं वातावरण आहे त्याचेप्रमाणे आपण आपला कुठलाही बिझनेस चालू करायला पाहिजे. एवढा केलात का नाही, यश तुमचे मागे आहे. I wish you all the best.